शंकराच्या पिंडीवर आपण बेलाची पत्ती टाकतो, गणपतीला दुर्वा टाकतो, विष्णू भगवंताला कृष्णाला तुळशीपत्र टाकतो. मग तेच आतल्या देवाला दिलं तर तो खुश नाही होणार का? प्रयोग करून तर पहा दहा पंधरा दिवसासाठी. तर हा जो ज्यूस आहे हा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर दिवसभरात सीझनल फळं खायची. सीझनल फळामध्ये मार्केटला जी फळं स्वस्त मस्त आहे ती सगळी खा. ज्या सीझनमध्ये जी फळं येतात, भाज्या येतात, ती आपल्यासाठी औषधं राहतात. म्हणून सीझनल फळं तुम्ही भरपूर खाऊ शकता. किती खायची? भूक आहे तेवढी. युक्त आहार विहाराचा अर्थ मगाशीच सांगितला, जेवढी भूक आहे तेवढं खा. बळच उपाशी राहून शरीराला जाळू नका. आपण उपवास केला उपाशी नाही राहते. दिवसभर पाणी किती प्यायचं? तहान लागेल तेवढं. बळच पाणी पिऊ नका. एकच वाक्य लक्षात ठेवा, भूक लागली खा, नाही लागली खाऊ नका. तहान लागली तर प्या, नाही लागली तर पिऊ नका. बळच पिऊ नका. कारण अति सर्वत्र वर्जित. अति पाणी वनस्पतीला नष्ट करतं, तर आपल्या आतड्यांना कमजोर नाही करणार. कारण पाणी पचायला सुद्धा हे अन्न आहे, दोन तास लागतात. पत्रम पुष्पम फलम तोयम, तोयचा अर्थ अन्न, तोयचा अर्थ पाणी. तर हे जे पाणी हे एक प्रकारचं अन्न आहे, ते पचायला पण दोन तास लागतात. तुम्ही कारण नसताना पाणी पित जा, तुम्हाला फक्त युरिनला होईल.